बातमी संजय राऊत यांच्या संदर्भातच आहे. संजय राऊतांच्या घराच्या रेकीची राणेंकडून खिल्ली उडवण्यात आली आहे. नितेश राणेंकडून संजय राऊतांवर निशाणा साधला गेलाय.
संजय राजाराम राऊतच्या घरच्या कोणीतरी रेकी केली. आता मला पहिल्यांदा अनुभव आहे की मच्छर मारण्यासाठी पण रेकी करायला लागते. मच्छर मारण्यासाठी गुड नाईटचं कॉईल लावायला लागतं, त्याला रेकी करण्याची गरज नाही. कदाचित खिचडी चोर नेमकं कुठे राहतो हे पाहण्यासाठी कोणतरी बाईकवर आलं असेल की बाबा खिचडी कुठे डिलिव्हर करायची आहे, म्हणून एवढं काय तर गांभीर्याने घेण्याची गोष्ट नाही. मच्छराला मारण्यासाठी कोण कधी रेकी करत नाही. आणि संजय राजाराम राऊतचं महाराष्ट्र आणि देशाच्या राजकारणामध्ये एवढं काय महत्त्व नाही, कारण का AI आणि CCTV footage असतं तर खूप सामूहिक बलात्कार करणारे आरोपी आता आतमध्ये असते. म्हणजे म्हणून त्यांनी हे असं उदाहरणं स्वतःपासून सुरू करायची. स्वतः सत्तेमध्ये असताना CCTV delete करण्यासाठी, आपले स्वतःचे कारनामे वाचवण्यासाठी CCTV delete करायची आणि सभागृहामध्ये मोठं AI आणि CCTVची मागणी करायची. पहिलं स्वतःचे जे काही कारनामे 8 जूनला केलेले आहेत त्याचे CCTV footage ज्या दिवशी बाहेर येतील ना तेव्हा AIची पण गरज भासणार नाही.